नमस्कार, मी कल्पना, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
तर आज आपण करंज्या भरूयात. मी या साच्याने करंज्या भरणार आहे, लाकडी साचा.
काजू बदाम बारीक करून ठेवले होते, काल मी टाकायला विसरले, तर ते मिक्स करते आता. आणि आता मी पारीसाठी 1 वाटी मैदा घेतला आणि त्यात 1 चमचा गरम तेल टाकलं आहे आणि मीठ पण टाकलं आणि मिक्स करून घेते आहे. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर भिजवून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते 10 ते 15 मिनिट मुरत ठेवायचं. मोहन छान हाताने चोळून चोळून पूर्ण मैद्याला मोहन लागेल असं छान चोळून घ्यायचं. मैदा असल्यामुळे जास्त वेळ मुरू द्यायची गरज नाही, 10 ते 15 मिनिटात तो मुरून जातो. 10 ते 15 मिनिट झाकून ठेवूया. आता 10 ते 15 मिनिट झाले आहेत. मैदा मी घोळणाला घेतला आहे. लाकडी साचा असल्यामुळे त्याला थोडासा मैदा लावून घ्यायचा आहे आणि पहिलीच करंजी असल्यामुळे थोडा जास्त मैदा त्या साच्याला लावून घ्यायचा, म्हणजे करंजी चिकटणार नाही आणि अलगदपणे निघून जाईल. तर आता छोटासा गोळा घेऊन लाटून घेत आहे. उभी पारी लाटायची आहे आपल्याला, कारण आपला साचा त्रिकोणी आहे. तर आता छान पातळ उभी पारी लाटून घेत आहे आणि मी लेयरच्या करंज्या नाही करणार आहे, साध्या करंज्या करणार आहे. पारी आपल्याला अशी एका कोपऱ्यात येईल अशी ठेवायची आहे, बरोबर कोपऱ्यापासून ठेवायची आहे, जेणेकरून एक बाजू फोल्ड केल्या जाईल आणि बाकी दोन बाजूंना आपल्याला पाणी लावून चिपकवावं लागेल. आता आपण 2 ते 3 चमचे सारण या करंजीमध्ये भरणार आहोत. 2.5 चमचे सारण बसलं आहे या करंजीमध्ये. आता आपल्याला दोन बाजूंनी पाणी लावायचं आणि एक बाजू फोल्ड करायची आहे. त्या पारीची एक बाजू फोल्ड केली आपण आणि छान बोटाने दाबून साईडचं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. छान दाबायचं, कारण नाहीतर ते तेलामध्ये निघू शकतं. साईडचा भाग बोटाने वर करून थोडा अलगद करंजी काढून घ्यायची आहे. आणि करंजीला जर काही पीठ लागलं असेल तर ते थोडं बोटाने किंवा कापडाने झटकून घ्यायचं आणि कापडामध्ये झाकून ठेवायची. झाकून ठेवल्यामुळे काय होतं, करंजी कडक होणार नाही. आता आपण करंज्या तळून घेऊया. त्यासाठी मी कढईत तेल घातलं आहे. 8-10 करंज्या केल्या आहेत मी. हे काम थोडंसं वेळखाऊ आहे, पण करंज्या केल्याशिवाय तर दिवाळी दिवाळीसारखी वाटतच नाही ना, त्यामुळे आपल्याला ते करावंच वाटतं. आता मी तेल छान गरम झालं आहे आणि करंज्या तळून घेत आहे. बघा किती छान करंजीवर फुगे आले आहे. माझ्या आईचा नेहमी आग्रह असायचा की हे करंजीवर हे फुगे यायलाच पाहिजेत. करंज्यांची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.